नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा फ्रेझी फ्रेंझीज किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. आजचा हा पदार्थ फक्त नाव जरी घेतलं तरी तोंडाला पाणी येतो. आम्हाला हा पदार्थ आमच्या पूर्वजांकडून मिळालेलं दान आहे असं सांगायला हरकत नाही. वसईमध्ये इतके चांगले चविष्ट पारंपरिक पद्धतीने पदार्थ बनवले जातात, त्यातलाच हा एक पदार्थ. आज जे आपण जेवणामध्ये कालवण बनवत आहोत ह्याचं नाव आहे करदी आंबा. करदी म्हणजेच छोटे prawns, ह्यामध्ये कच्चा आंबा घालून बनवला जातो हा रसा. इतका सुंदर चविष्ट लागतो. व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा, प्रत्येक कृती आणि प्रत्येक साहित्य मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. चला सुरुवात करूया. ज्याच्याशिवाय कालवणाची सुरुवातच होत नाही. सुरुवातीला पातेल्यात 2 छोटे चमचे तेल घाला. 2 मीडियम साईज कांदे मी चिरून घेतलेले आहेत. त्याला मीठ लावून अशा पद्धतीने चोळून घ्यायचा आणि सुट्टा करायचा आणि तेल गरम झाल्यावरच कांद्याला तेलावर परतून घ्यायचं. मीठ लावल्याने काय होते, कांदा लवकर सॉफ्ट होतो आणि कांद्याला चवही सुंदर येते. करदी आंबा आपण बनवत आहोत, त्यासाठी मी घेतलेले आहेत छोटे prawns. याचं संपूर्ण शेल काढून घ्यायचं, स्वच्छ धुवायचे आणि एका मुठीत राहतील इतके मी prawns घेतलेले आहेत. यामध्ये 2 महत्त्वाचे इंग्रेडियंट्स आहेत, करदी आणि कच्चा आंबा. आंब्याच्या सीझनमध्ये मी अशा पद्धतीने आंबा चिरते आणि त्याला प्लास्टिक बॅगमध्ये रॅप करून फ्रीजमध्ये ठेवून देते की तो मला संपूर्ण वर्षभर जेवणामध्ये, कालवणामध्ये वापरता येतो. जेव्हा तुम्ही याला कालवणामध्ये वापरणार तेव्हा ह्याला पाण्यात भिजत घालून ठेवू नका, थोडा वेळ बाहेर ठेवायचा की असा ऑटोमॅटिकली तो सुट्टा होतो. कांदा लवकर आणि चांगला शिजण्यासाठी ही कृती नक्की करा. आमची पारंपरिक पद्धत, अशी प्लेट ठेवायची पातेल्यावरती, त्यावर पाणी जे गरम झालेलं आहे ना तेच पाणी कांद्यामध्ये घालून कांदा शिजवून घ्यायचा. थंड पाणी ह्यामध्ये ओतू नका. एक मूठ छोट्या प्रॉन्ससाठी मी इतका आंबा घेतलेला आहे. मी घेतलेला आंबा हा जास्त आंबट नाही आहे आणि तुम्हाला दिसत असेल ह्यामध्ये मी आंब्याची बी सुद्धा वापरत आहे. आंब्याची बी नक्की घाला, खायला खूप छान लागते. आंबा घातल्यानंतर ह्यामध्ये घालायचे छोटे prawns, चवीनुसार मीठ ॲड करा. आता मी ॲड करीत आहे 2 छोटे चमचे घरगुती लाल तिखट मसाला. हे सर्व वसईचे पारंपरिक पदार्थ बनवताना त्याला पारंपरिक अस्सल चव येण्यासाठी आमची प्लॅनिंग सुरू आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, तुम्हाला लवकरच समजेल. हा करदी आंबा फारच कमी साहित्यांमध्ये तयार होतो, पण ह्याची चव जबरदस्त. मला वाटत नाही आमच्या वसईमध्ये असं कोणतं घर असेल जिथे हा करदी आंबा शिजवला जात नसेल. मसाला या करदी आंब्यामध्ये एकजीव केल्यानंतर 5 मिनिटं ठेवून द्या आणि त्यानंतर आपल्याला हे सर्व मिश्रण कांद्यावरती घालायचं आहे. कांदा असा शिजवून घेतल्यानंतर ह्यामध्ये 1 चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घाला, 1 मिनिटभर परतून घ्या आणि त्यानंतर हे सर्व मिश्रण ह्यामध्ये घाला. मॅरिनेट केलेला करदी आंबा कांद्यावर अर्धा मिनिट परतून घ्या. त्यानंतर ह्यात ग्रेव्ही तयार करण्यासाठी 1 पेला पाणी घाला.
आता हा करदी आंबा 15 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवर शिजवून घ्या. आंबट तिखट या चवी जेव्हा एकत्र येणार तेव्हा हा रसा खूपच भारी लागतो. 15 मिनिटांनंतर तुम्हाला दिसेल आंबा सॉफ्ट झालेला आहे, रस्याला थिकनेस आलेला आहे, मच्छी शिजायला काही वेळ लागत नाही. म्हणजेच आपला करदी आंबा तयार आहे. तुम्हाला जर ग्रेव्ही अजून हवी असेल तर अर्धा पेला पाणी अजून ॲड करा, जसं मी आता ॲड केलेला आहे, आणि याला 5 मिनिटांसाठी हाय फ्लेमवर शिजवून घ्या. ही बघा, जी आपण आंब्याची बी यामध्ये ॲड केली होती ना, ती पण मस्त सॉफ्ट झालेली आहे. ती फोडून खाऊ नका जर तुम्हाला माहीत नसेल तर, त्यामुळे सांगते, ती त्याची चव वरूनच घेतली जाते. गरमागरम भातासोबत खाण्यासाठी ग्रेव्ही तर हवीच, जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी, त्यामुळे एकदम थिक कालवण बनवू नका. आयुष्यात आणखी काय हवं? चांगलं आरोग्य आणि 2 वेळचं चमचमीत मस्त पोट भरून जेवायला मिळालं की समजून जा आपण सुखी जीवन जगत आहोत. परमेश्वराचे आणि आपल्या पूर्वजांचे आभार, ज्यांनी आपल्यासाठी या सर्व मस्त चमचमीत रेसिपीज तयार करून ठेवलेल्या आहेत. आता मी ह्या सर्व रेसिपीज येणाऱ्या पिढीसाठी आमच्या ह्या चॅनलच्या माध्यमातून जतन करून ठेवत आहे. गरमागरम भातावरती असा गरमागरम तोंडाला पाणी आणणारा करदी आंबा घ्यायचा आणि पोट भरून जेवायचं. आणि हो, पोट भरून जेवल्यानंतर आपल्या ह्या रेसिपीला शेअर करायला विसरायचं नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कॉमेंट नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्त आणि मस्त रहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.